पुरावा आम्हाला आता शेतकऱ्यांच्या या अतिवृष्टीच्या संकटामुळे दिसतोय. दोन वेळा महाराष्ट्रामध्ये अमित शहा साहेब येऊन गेले, एकोणीस वीस सप्टेंबरला येऊन गेले, मुंबईमध्ये एका फंक्शनमध्ये सहभागी झाले. इकडं महाराष्ट्रामधला शेतकरी वाहून जात होता, शेतं वाहून जात होती. त्या अतिवृष्टीच्या काळात तुम्ही महाराष्ट्रात आले, उत्सवामध्ये सहभागी झाले. काल परवा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तुम्ही एका कार्यक्रमामध्ये उत्सवामध्ये सहभागी झाले, स्वतःच्याच पक्षाच्या नेत्याकडून तुम्ही पाठ थोपटून घेतली. दोन्ही वेळा केंद्रीय गृहमंत्री असलेल्या अमित शहा साहेबांना शेतकऱ्याच्या बांधावर जाण्यापासून कोणी रोखलं? आमचा थेट आरोप आहे की भारतीय जनता पक्षाला लोकसभेमध्ये यश मिळालं नाही याचा सूड म्हणून ते बांधावर येत नाहीत, ते मदत द्यायला मागे हटत आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब दुर्दैवानं त्यांना साथ देत आहेत. पहिली गोष्ट त्यांच्या क्रूरपणाची, केंद्राकडे या तारखेपर्यंत, आज आपण ज्या तारखेला बोलतोय इथपर्यंत एकही कागद मदतीचा सरकारकडून गेलेला नाही. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिने महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होते. अशीच अतिवृष्टी उत्तराखंडमध्ये झाली, अशीच अतिवृष्टी गुजरात राजस्थानमध्ये झाली, अशीच अतिवृष्टी कर्नाटकमध्ये झाली. या सगळ्या सरकारांनी ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये केंद्र सरकारकडे मदत पुनर्वसन कायद्याच्या अंतर्गत मदत मागितली. नुकसान किती झालं, आम्हाला किती मदत लागेल याचे काही एक आकडे मागणीचे केलेले आहेत, पण महाराष्ट्र सरकारला, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना अद्याप केंद्र सरकारला आपण काही एक आकड्याची मदत मागावी हे सुचलेलं नाही. फडणवीस साहेबांना हे कळत नाही का? प्रशासनातली ही अडचण त्यांना माहित नाही का की केंद्रीय पथक आलं पाहिजे, त्यांनी तपासणी केली पाहिजे, नुकसानीचे आकडे समजून घेतले पाहिजे आणि केंद्राला मदत मागितली पाहिजे. त्यांना हे कळतं, पण कळूनही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बीजेपीला लोकसभेला मतदान केलं नाही याचा बदला घेण्यासाठी ते केंद्राकडे प्रस्ताव पाठवायला जाणून बुजून दिरंगाई करत आहेत. केंद्रीय गृहमंत्र्यांनी स्टेजवर सांगितलं, परवा स्वतः सांगितलं की आप हमें जल्द से जल्द प्रस्ताव दीजिए, हम मदद करेंगे. म्हणजे प्रस्ताव दिला नाही हे स्वतः केंद्रीय गृहमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारला इथल्या नुकसानीची माहिती का नाही कळवली याचं उत्तर द्यावं. काल सुभेदारी गेस्ट हाऊसला मी होतो, तिथे ज्यांच्या नावाने रिझर्वेशन असतं सूटचं, तिथं केंद्रीय दुष्काळ निवारण पथकाचे सूट रिझर्व दिसले. काल परवा ते मराठवाड्यामध्ये आलेले आहेत अधिकारी आणि आता इथून पुढे पंचनामे होणार. पंचनामे होण्यासाठी सत्तर लाख हेक्टरवरचे पंचनामे जर आता करायचे असतील, सुरुवात करायची असेल तर कसाही एक महिना काढतील आणि नंतर मदतीसाठी आचारसंहितेचं कारण काढून आमच्या शेतकरी बांधवांना मदतीपासून वंचित ठेवायचा यांचा डाव.
आता सगळ्यांसमोर उघड झालेला आहे. त्यामुळं केंद्रीय पथकानं लवकरात लवकर पंचनामे करावे आणि ज्या शेतामध्ये पंचनामे करण्याची परिस्थिती नाही तिथं सरसगट मदतीची काँग्रेस पक्षाची मागणी आहे. पंचनामे कुठले होतात? तीस टक्के, तेहतीस टक्के, पन्नास टक्के पिकाचं नुकसान झालं, पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झाला तर पंचनाम्याची गरज आहे. मराठवाड्यामध्ये शंभर सेंटी मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस चोवीस चोवीस तासामध्ये एका एका मंडळामध्ये झालेला आहे. जिथं अतिवृष्टीच्या निकषाच्या चार पट पाच पट पाऊस झाला तिथं तुम्ही पंचनाम्याची नाटकं कशासाठी करताय? तुमच्याकडे मागच्या तीन वर्षाची महाराष्ट्रातल्या खरीपातल्या पिकाची आकडेवारी आहे, तुमच्याकडे महाराष्ट्रातला पीक पेरा आहे. मराठवाड्याच्या कोणत्या क्षेत्रामध्ये कोणतं पीक पेरलं होतं, किती हेक्टरवर पेरलं होतं याचे आकडे सरकारकडे महसुली यंत्रणेच्या, कृषी यंत्रणेच्या माध्यमातून ऑलरेडी आहेत. मागच्या तीन वर्षातली उत्पादकता तुमच्याकडे आहे, पीक पेऱ्याच्या माध्यमातून तुमच्याकडे पिकांची माहिती आहे आणि आता तुमच्या डिझास्टर मॅनेजमेंटने पडलेला पाऊस मोजलेला आहे. जर पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस नुकसान करतो असं तुमचं म्हणणं असेल तर एकशे दहा एकशे वीस मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस इथं झालेला आहे. त्यामुळे आकड्याचं कारण तुम्ही सांगू नका, नुकसान किती झालंय हे मोजायची नाटकं तुम्ही करू नका. तुमच्याकडे आकडे आहेत, माहिती आहे, सरासरी उत्पन्न तीन वर्षाचं मागचं आहे. हे सगळं ध्यानात घेता यवाना तुम्ही शेतकऱ्याला जिरायती पिकासाठी पन्नास हजार रुपये द्यायला हवे होते. पंजाब सरकारनं पन्नास हजार रुपये जिरायती पिकांसाठी दिले. पंजाबची अर्थव्यवस्था आपल्यापेक्षा छोटी आहे. पंजाबचं जीएसटीचं कलेक्शन पंजाबचं जीएसटीचं कलेक्शन आपल्यापेक्षा कितीतरी कमी आहे. आपली अर्थव्यवस्था पंजाबपेक्षा खूप मोठी आहे, तरी आम्हाला जे मदतीचे आकडे सांगतात त्याच्यात देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाणून बुजून घोळ घातलेला आहे.